गणगणगणात बोलते Poonam's Cooking Tales सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण हिवाळ्यासाठी स्पेशल पौष्टिक ड्रायफ्रुट्स लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो खोबरं खिसून घ्यायचं आहे, त्याचबरोबर अर्धा किलो गूळ हा पण खिसून घ्यायचा आहे, लाल गूळ असावा. अर्धा किलो खारीक याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. 125 ग्रॅम अक्रोड याचे पण बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. 100 ग्रॅम गोडंबी ही पण स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर 125 ग्रॅम बदाम ह्याचे पण बारीक चिप्स करून घ्यायचे आहेत. 125 ग्रॅम काजू ह्याचे पण बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मगज यामध्ये पण भरपूर प्रोटीन्स असतं, ही 10 ग्रॅम घ्यायची. 50 ग्रॅम पिस्ता, 8 ते 10 विलायच्या, अर्ध जायफळ आणि अर्धा सुंठीचा तुकडा थोडासा घ्यायचा आहे. 125 ग्रॅम डिंक, 2 वाट्या तूप लागणार आहे. 50 ग्रॅम खसखस, 50 ग्रॅम काळा मनुका आणि 50 ग्रॅम अंजीर घ्यायचे आहेत. आता या लाडूंची दुसरी स्टेप, आपण काजू मिक्सरला थोडीशी क्रश करून घ्यायचे आहेत जाडसरच. गोडंबी पण क्रश करून घ्यायची आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक पावडर करू शकता. आणि अक्रोड हे पण क्रश करून घ्यायचे, त्याचबरोबर बदाम हे पण क्रश करून घ्यायचे. तुम्ही याचे चिप्स पण करू शकता सर्व ड्रायफ्रूट्सचे. आणि खारीक जेवढी बारीक करता येईल तेवढी मिक्सरला आपण बारीक करून घ्यायची आहे. त्याचबरोबर विलायची, जायफळ आणि सुंठ थोडीशी साखर घालून मिक्सरला याची पूड करून घेतलेली आहे. अंजीरचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, पिस्ता चिप्स करून घ्यायचे आहेत आणि डिंक तळून घ्यायचं आहे. थर्ड स्टेज आणि फोर्थ स्टेज आपण आता हे सर्व भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण खोबरं कढईला घालून चांगलं गुलाबी रंगावर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. गुलाबी रंग येईपर्यंत पाहू शकता तुम्ही. मग मी काढून घेते. खोबरं मी थोडं थोडं करून 3 वेळा भाजून घेणार आहे खमंग असं. खोबरं कच्चं राहिलं तर लाडवाला कच्चा वास लागतो, त्यामुळे खोबरं चांगलं कमी गॅसवर गुलाबी रंग होईपर्यंत खमंग भाजून घ्या. अशा प्रकारे खोबऱ्याचा खीस झालेला आहे भाजून. आता आपण बदाम 2 ते 3 मिनिट खमंग भाजून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काजू 2 ते 3 मिनिट कंटिन्यूस हलवत भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे लाडूला खमंगपणा येतो. अक्रोड खमंग भाजून घ्यायचे आहेत. यानंतर गोडंबी भाजून घ्यायची आहे. आता खारीक चांगली खमंग भाजून घ्यायची आहे 4 ते 5 मिनिट. मग आपण हिला काढून घेऊ. थोडंसं कढईला जमा व्हायला लागलं की खारीक काढून घ्यायची. अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण आता मगजबी फुलेपर्यंत भाजायची आहे.
त्याचबरोबर खसखस चांगली फुटेपर्यंत भाजायची आहे, खमंगपणा येतो मग, ही पण काढून घेतली. आता सर्वात शेवटी आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. शुद्ध तुपावर थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा. डिंक पूर्णपणे फुलू द्यायचा आणि मगच काढायचा आहे. डिंक पण मी 2 ते 3 वेळा थोडा थोडा घालून पूर्णपणे तळून घेते. अशा प्रकारे आपण सर्व ड्रायफ्रूट्स तयार करून घेऊ. सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून आणि व्यवस्थित खमंग तळून घेतले की ते लाडू पण खूप सुंदर लागतात. आता आपले ड्रायफ्रूट्स पण तयार आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर खोबरा खीस पण तयार आहे आणि डिंक पण तयार आहे. आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स घालूया, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये पाक घालता येईल. त्यामध्येच आपण आता खोबरं पण मिक्स करून घेऊ. या प्रमाणामध्ये 60 ते 65 लाडू तयार होतात. याबरोबरच अंजीरचे बारीक केलेले तुकडे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. अंजीर पण एकदम हेल्दी असते रोज खायला. त्यासोबतच काळा मनुका हा पण एकदम पौष्टिक असतो आणि जायफळ, विलायचीची पूड सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण पिस्ता पण ॲड करू. थोडासा डिंक आपण क्रश करून घेतला आहे, तळलेला डिंक, तो यामध्ये ॲड करायचा आहे. व्यवस्थित सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला डाएट कॉन्शियस असाल तर तूप न घालता आणि साखर न घालता असा चूर रोज सकाळी खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला साखरेचे लाडू आवडत असतील तर या मिश्रणामध्ये पिठी साखर ॲड करून थोडं मिक्सरने फिरवलं की तुम्ही असे पण लाडू बांधू शकता, थोडंसं तूप घालून. आता आपण पॅनमध्ये 500 ग्रॅम गूळ ॲड केलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून गूळ फक्त ओला करायचा आहे. आता आपल्याला गूळ वितळेपर्यंत फक्त गॅस चालू ठेवायचा आहे. एक तारी पाक, 2 तारी पाक असं काहीच नाही करायचं. गूळ वितळला की गॅस बंद करायचा, मग आपला इथे पाक तयार होतो. आता गूळ वितळला आहे, आपण गॅस बंद करून हा पाक गाळून घ्यायचा. पाक पूर्णपणे गाळल्यामुळे त्याच्यामधला कचरा वगैरे खाली राहतो. गॅस बंद आहे. गरम पाकामध्येच तूप ॲड करायचं आहे. इथे आपण 2 वाट्या तूप ॲड करणार आहोत. तुम्ही तूप थोडं कमी ॲड केलं तरी पण चालेल, पण मी ते 2 वाट्या तूप घेते आहे. व्यवस्थित तूप मिक्स केल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणामध्ये हा गुळाचा पाक घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून याचे पटापट आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकट्याच लाडू बनवणार असाल तर तुम्ही हे ड्रायफ्रूटचं मिश्रण 2 भांड्यामध्ये करून 2 वेळा पाक करा. एक लाडू बांधून झाल्यावर पुन्हा दुसरा पाक करून मग पुन्हा लाडू बांधा, तर हे लाडू तुम्ही पटापट बांधू शकाल. आणि जर लाडू बांधताना थंड झालं आणि लाडू वळत नाही आहेत असं वाटलं तर ह्या मिश्रणाला थोडंसं मिक्सर फिरवा, त्यामुळे तूप सुटेल आणि पटापट लाडू बांधले जातील. पाक न करता गूळ वापरून पण तुम्ही हे लाडू बनवू शकता. 13 ते 14 प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरून आपण इथे अगदी पौष्टिक असे लाडू तयार केलेले आहेत. गुळामुळे ते आणखी हेल्दी होतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.